हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे आणि सगळ्यांना नवीन वर्ष खूप छान आनंदाचे भरभराटीचे जावो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. तर आता मी नवीन वर्षाची नवीन दिवसाची सुरुवात करते. तर रात्री मी ठरवलेलं खूप लवकर उठायचं, पण नाही झालं, कारण रात्री नेहमीप्रमाणे साडेबारा पावणे एकला झोपलेले. तर इथं मग पावणे सातला जाग आलेली मला. तर आता उठून सगळ्यात पहिलं झाडू मारून घेते आणि फरशी वगैरे पुसून घेते, म्हणजे पटपट कामं आवरता येईल. तर खरं तर लवकर उठायचं खूप ठरवलेलं मी, कारण नवीन असं म्हणतात की नवीन वर्षाची जशी सुरुवात होती तसं पूर्ण वर्ष आपलं जातं. पण असो जास्त उशीर नाही झाला, साडेसहाला थोडीशी मला जाग आलेली, उठता उठता पावणे सात झाले. पावणे सात नंतर आता मग दिवसाची सुरुवात करते. सगळ्यात पहिलं असं सगळीकडे झाडू मारून घेतला आणि आता फरशी पुसून घेते. माझं पाणी गरम करत ठेवलं आहे, म्हणजे पटकन लगेच आंघोळ पण करता येईल. तर आता मग आंघोळ केल्यानंतर मग लगेच पटकन देवपूजा करायला घेतली, कारण एक वेळ जर देवपूजा राहिली सकाळच्या गडबडीत तर मग तशीच राहून जाईल, म्हणून मग देवपूजा करून घेतली. आणि असं काही तर सण वगैरे असेल तर जे नेहमीचं वस्त्र आहे खालचं देव देवपूजेसाठी तर ते वेगळं असं वापरते मी. तर आता देवपूजा वगैरे आतली झाली. तर मला खरं तर साडी नेसायची होती, पण म्हटलं की मी नैवेद्य वगैरे केल्यानंतर मग नंतर साडी नेसायची, म्हणून मग मी सध्या मग इथं गाऊनच घातलेला होता.
तर गुढीचा क जो कळक आहे त्याला ला काठी किंवा काठी वगैरे जे
जे काय म्हणतात तर आमच्या इकडे तर कळकच म्हणतात तिकडं गावाकडं.
आणि गुढी उभारायची चालू होती आमची.
तर हा हा आहे तर तो एकच म्हणजे घेतला तरी पुरेसं होतं, कारण दरवर्षी चेंज करायचं तर मग तसंच फेकून द्यावे लागतात. तर नवीन म्हणून मग आहे तीच आम्ही म्हणजे दोन वर्ष झालं तर तेच यूज करतो आहे. धुवून ती काठी पूर्ण स्वच्छ मग नंतर तीच यूज करतो आहे. तर मागच्या वर्षी जे होतं तर ते जे ग्रिलच्या बाजूने नेट जे बांधले तर ते नव्हतं, त्यामुळं अशी ग्रिलमधून बाहेर सोडली होती. पण यावेळी नेट आहे तर त्यामुळं मग आता ते बाहेर पण सोडता येणार. तर आता व्यवस्थित इथं त्यांनी लिंबाचं कडुलिंबाचा पाला, नंतर साखरेची माळ आणि फुलाचा जो हार होता तर तो आंब्याची पानं सगळे ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि आता इथं जी मी साडीची आहे तर ते साडी नेसवण्यासाठी साडीच्या सगळ्या निऱ्या करून घेते आणि बाकी सगळी तयारी करून झाली आमची. आणि गुढी उभारेपर्यंत आम्हाला साडेआठ पावणे नऊ झालेले. तर मग अशा पद्धतीने आम्ही गुढी उभा करून घेतली.
आणि यावेळी मी रांगोळी मुद्दामून नाही काढली, कारण रांगोळी काढली तर वी विस्कटते वगैरे, त्यामुळे फक्त फुलांनीच खाली अशी पूजा केली. तर आता खाली पाटावरतीच गुढी उभारलेली, तर आता पूजा करून घेते मी पटकन, हळदी कुंकू लावून गुढीचं औक्षण वगैरे करून घेते. आणि आता सुरुवातीला जेव्हा आपण गुढी उभारतो तर तेव्हा थोडासा नैवेद्य लागणारच, मग म्हणून मी उठल्या की आधीच शिरा करून ठेवलेला गोडाचा, तर तोच नैवेद्य मंदिरात देवपूजा केली तेव्हाही दाखवलेला आणि आता इथंही दाखवते. आणि फक्त आता नाश्त्यासाठी शिरा बनवला आहे. तर मला राहिलेलं काम पूर्ण करायचं आहे आज, ते म्हणजे जे परीचा आणि विहीचा ड्रेस होता तर तो कंप्लीट करायचा आहे, कारण तो आ काल अर्धाच राहिला, तर आता तोच मी पूर्ण करत बसलेले. नंतर पूजा वगैरे झाली, अशी छान आमची गुढी उभा राहिली.
आणि झाल्यानंतर.
पण सुरू सकाळी आम्हाला फोटो वगैरे काही काढता आले नाही, कारण विहीन ते पण बराच वेळ झोपलेले. मग नंतर पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी पटकन इथं मशीनवरती बसलेले आणि जे कपडे होते, जे थोडंसं स्कर्ट झालेला, बाकीचे जे ब्लाऊज स्टिचिंग राहिलेलं तर तेच मी करत बसले. तर याच्यामध्ये बराचसाच वेळ गेला. मग नंतर व्हिडिओ मी पूर्ण असा कंटिन्यू नाही बनवू शकले, मग डायरेक्ट स्वयंपाक वगैरे केला. आणि याच्यामध्ये खरंच खरं तर मला बसायचं नव्हतं सकाळी सकाळी, पण ह्याच्यामध्ये नाही म्हटलं तर दोन सव्वा दोन तास गेला. आणि टेम्पररी घालण्यापुरते तर मग ड्रेस बनवले, कारण फिटिंग वगैरे बघून म्हणजे घालून बघितल्यानंतर वगैरे नंतर करायचं असं ठरवून मग मी थोडंसं जे राहिलेलं काम होतं तर ते तसंच ठेवलं आणि जेवढे अर्धे ड्रेस होते तर तेवढे मग शिवून ठेवले, म्हणजे घालण्यापुरते करून ठेवले.
तर न आज स्वयंपाकामध्ये पुरी बनवलेली, जिरा राईस बनवलेला आणि सकाळी जो गोडाचा शिरा होता तोही होता. तर इथं कोशिंबीर बनवलेली आणि पनीर आणि मट मटर पनीरची भाजी होती. तर इथं पापड पण फ्राय केलेले. मट इथे ह्या कुकरमध्ये मसाला राईस होता आणि ह्याच्यामध्ये भाजी होती. तर हे होतं जेवण. मग दुपारी जेवण केलं आणि खरंच छान झोप लागली, झोप घेतली थोडीशी आज. तर झोप घेतल्यामुळं फ्रेश वाटतं ना. आता हे बघा, ह्या दोघींना थोडेसे ड्रेस घातलेत. परी अजून उभी राहत नाही आहे, त्यामुळे तिला एवढं म्हणजे कम्फर्टेबल दिसत नाही आहे, पण छान ड्रेस होते. आणि आता सूर्यास्त होत आलेला, त्यामुळं नीट दिसत नव्हतं तिथं. आणि मग इथं आम्ही फोटो काढले छान. मग इथं नंतर यांनी संध्याकाळी दिवा चालूच होता, पण दुपारी मग नंतर विझला. मग दिवा वगैरे लावून नंतर परतही संध्याकाळी पूजा करून नारळ फोडून मग गुढी उतारली यांनी. आणि मग आम्ही थोडंसं मग मंदिरात गेलेलो. तर सगळेजण मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचे छान आशीर्वाद घेऊन आलो. मग थोडासा आज वेळ छान पहिल्याच वर्षी असा भेटलेला, बसलो वगैरे निवांत, थोडंसं गप्पा मारत वगैरे शेजारी वगैरे गेलेली मी, कारण ते चोरीचं जे झालेलं तर त्यांच्याकडं नंतर जायचं झालं नव्हतं. मग आज जाऊन आले थोडंसं, तर त्यांनी पोलीस कंप्लेंट वगैरे दिले. तर जर दागिने वगैरे सापडले तर नक्की सांग सांगेन मी तुम्हाला. तर मग मंदिरातून जाऊन आल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. नेहमीप्रमाणे पाणी वगैरे आलेलं तर पाणी वगैरे भरलं आणि त्याच्यानंतर सगळं भांडी वगैरे आवरलेलं होतं किचन. आणि मग त्याच्यानंतर कलिंगडं आहे तर ते खूप दिवस झालं आणून ठेवलेलं, म्हणजे पाच सात दिवस झाले, तर छान ते असं पिकलेलं, तर ते कट करून ठेवायचं होतं.
हे जे
मग जे जेव्हा पण आपण खायला घेतो तेव्हा आठवणीत राहत नाही लगेच कट करून. मग म्हणून मी काय केलं, थोडेसे त्याच्यामधले बिया वगैरे सगळ्या काढून ठेवले, म्हणजे विहीला वगैरे पण देता येईल या हिशोबाने सगळ्या त्या बिया वगैरे काढून घेऊन पूर्ण हे कलिंगडं कट करून ठेवलं फ्रीजमध्ये. आणि जे अर्धं होतं तर ते तसंच ठेवलं, अर्धं कट करून ठेवलं त्याचे असे छोटे छोटे पीस बनवून. तर आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करत जा, तर मलाही छान वाटतं कमेंट वाचून. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा.